Latur जिल्ह्यातल्या लामजना इथं पाण्याच्या टंचाईमुळे सर्वसामान्यांचं जगणं आता मुश्किल झालंय. पिण्यासाठी हंडाभर पाणी मिळेल का असं म्हणत गावभर फिरण्याची वेळ स्थानिकांवर आली आहे. लामजना या गावची दहा हजाराहून अधिक लोकसंख्या असताना शासनाकडून केवळ दोन टँकरनं पाणी पुरवठा या ठिकाणी केला जातोय. त्यामुळे अनेकांना पाणीच मिळत नाहीये. रात्र रात्र जागून काढावी लागते. एका शेतकऱ्याच्या शेतातील एक बोरवेल अधिग्रहण करण्यात आली आहे, मात्र त्याचंही पाणी कमी झाल्यामुळे जेवढं मिळेल तेवढ्या पाण्यावर आता दिवस काढावे लागतात. तर लामजना गावामध्ये मध्यरात्री जाऊन भीषण पाणी टंचाईचा हा एक्सक्लुझिव्ह आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
Latur जिल्ह्यामध्ये पाण्याची तीव्र टंचाई जाणवत आहे. आपण जर पाहिलं तर औसा तालुक्यातील लामजना येथे जवळपास दहा हजार लोकसंख्येचं गाव आहे. या ठिकाणी पाण्यासाठी लोकांना रात्री सुद्धा रांगा लावाव्या लागत आहे. आपण
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
पाहू शकता की या ठिकाणी लोकांनी आतापासूनच रांगा लावायला सुरुवात झालेली आहे आणि रात्रभर लोक पाणी भरण्यात हे व्यस्त असतात. या ठिकाणी एक बोर आहे, त्याच ठिकाणी एकमेव ठिकाण आहे, त्या ठिकाणी मध्ये पाण्याची सोय या ठिकाणी ग्रामपंचायती आणि प्रशासनाकडून करण्यात आली आहे. जवळपास दहा हजार लोकसंख्येचं जे गाव आहे त्या ठिकाणी एकच पाण्याचा बोर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यामुळे पाण्याची जी टंचाई आहे ते मोठ्या प्रमाणात या लोकांना जाणवत आहे. या ठिकाणी एक बोर अधिग्रहण करण्यात आले आणि त्या ठिकाणच्या त्या बोरच्या द्वारे लोकांना पाणी पुरवठा केला जात आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही लोक आहेत, आपण त्यांना विचारूया. काय सांगाल एकंदरीमध्ये पाण्याची तीव्र टंचाई तुमच्या गावात आहे?
आमच्या गावामध्ये पूर्णपणे पाणी कुठंच नाही गावामध्ये, आणि जी पियाजोगी योग्य पाणी आहे तो पाणी तर चिल्ल्याच्या बोरला आहे आणि पूर्ण गाव या चिल्ल्याच्या बोरचंच पाणी पित आहे. आणि जो की जे टँकर दोन शासनाने दिलेले आहेत ते दोन टँकरचे पाणी येत आहे. तीन दिवस गावात फिरतात आणि बाकीचे तीन दिवस पाण्याच्या टाकीच्या हौदात टाकून टाकीवर चढवतात. बरं, ते पाणी योग्य नाही, पिण्यायोग्य पाणी नसल्यामुळं पूर्ण गाव आले असं रांग लावूनच रातभर पाणी भरतात. अडीच ते तीन वाजेपर्यंत भरतात आणि त्याच्यानंतर बंद होत आहे आणि सकाळी अजून पाच वाजता ते पाणी चालू होत आहे. पाचच्या नंतर मग जे रांग लागते आता एक एक नंबर यायला कमीत कमी दोन दोन तास लागतात. एक पाणी नसल्यामुळे आम्हाला गाव सोडून जावं लागलं आहे.
चार चार किलोमीटर, पाच पाच किलोमीटर आज तीनशे रुपयाला आणि टँकर घेऊन आम्ही पाणी पिवलेला. आज किती कमीत कमी नाही नाही तर सहा महिने झाले. पंचायत कसलंच पाणी नाही. टँकर आले तर ती कुठं कुठं टँकर राहत आहे की कुठं काय आहे की. आता पाण्यासाठी आम्हाला आता वन वन करीत फिरला लोकांनी आम्ही. आता त्या आमदार लोकांनी तर आमच्या दरवाज्यात येऊन बघा ते आम्हाला पाणी साधं, आम्ही काय त्याला जेवायला मागणं जरा पाणी मागलेला होता, पाणी सुद्धा मिळणार झाले. आणि टँकरनं तीनशे रात्री बारा एक वाजेपर्यंत बी आम्हाला प्यायला पाणी नाही.
मग आता रात्री रात्री किती वाजेपर्यंत?
कुठं बी ज- जाऊन फार दोन दोन तीन तीन किलोमीटरवर दोन घागरी, कुठे एक घागर, कुठे कोण इकत पाणी बी जर घेतलं तर ते पाण्याला असं टँकरला पाणी इकत मिळणार.